जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील सर्वच महापालिकांच्या निवडणुका होणार असून त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट Opinion Poll आपण घेऊन आलो आहे. गेल्या महिनाभरात झालेला हा ग्राउंड रिपोर्ट. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत एकूण एकशे बारा जागा असून कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा व कोणत्या पक्षाचा होणार महापौर, बघूया सविस्तर. पहिले आहेत अपक्ष. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत पाच जागी अपक्ष उमेदवार विजयी होतील. त्यानंतर आहे अजित पवारांची राष्ट्रवादी, यांच्या सहा जागा निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांना नऊ जागी यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसच्या तेरा जागा निवडून येतील. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे आठ जागी नगरसेवक निवडले होते, मात्र येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचा आकडा वाढताना दिसेल. एम I am यांच्या चौदा जागी नगरसेवक निवडतील असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसतोय. गेल्या निवडणुकीत एम I एमच्या तब्बल पंचवीस जागा निवडल्या होत्या, मात्र येणाऱ्या निवडणुकीत एम I एमला मोठा धक्का बसण्याची शक्यता या सर्वेतून दिसते. त्यानंतर आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. यांना देखील फार मोठा फायदा होताना या सर्वेतून दिसत नाही. त्यांच्या केवळ अठरा जागा निवडतील असा अंदाज या ओपिनियन पोलमधून दिसतोय. त्यानंतर आहे राज्यातील सर्वात महत्त्वाचा पक्ष, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. यांना छत्रपती संभाजीनगर महापालिकेत केवळ वीस जागी यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत सर्वाधिक जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळेल. त्यांच्या सत्तावीस जागी नगरसेवक निवडतील असा धक्कादायक अंदाज या ओपिनियन पोलमधून दिसतोय. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत महाविकास आघाडीला एकोणपन्नास जागी यश मिळू शकेल. महायुतीला चौवेचाळीस जागी यश मिळेल व एम I am अपक्ष मिळून सतरा जागा निवडतील. मात्र आघाडी, युती व एम I am सर्वच पक्ष बहुमतापासून दूर असू शकतात असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसतोय. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या पक्षाला मिळणार बहुमत, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.